नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे ऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे वीस रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सात हजार दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दोनशे पंचावन्न रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे चाळीस रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे सत्तर रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.